दहा रुपयाच्या गोळ्या वाटायच्या, शंभर रुपयाचे फोटो काढायचे, हजार रुपये खर्चून ते वर्तमानपत्रात छापून आणायचे आणि स्वतःला समाजसेवक घोषित करायचा. ही प्रवृत्ती ना समाजामध्ये खूप वाढली मित्रांनो. परंतु असं कधी घडलंय का की ज्या लोकांची कामं झाली आहेत त्याच लोकांनी एखाद्या कार्यकर्त्याविषयी, एखाद्या नेत्याविषयी, एखाद्या आमदाराविषयी, एखाद्या खासदाराविषयी प्रेसला जाऊन किंवा आमदार साहेबांनी, खासदार साहेबांनी, कार्यकर्त्यांना आमचं अमुक अमुक काम केलेलं आहे आणि त्यामुळे या सगळ्या लोकांचं कल्याण झालेलं आहे, असं कधी घडलंय का? असं घडत नाही. प्रसिद्धी पत्रकही त्या कार्यकर्त्यांचीच असतात, त्यांच्या कार्यालयाचेच असतात. परंतु ज्यांना त्या योजनेचा किंवा त्या कामाचा लाभ मिळाला अशी माणसं कधी स्वतःहून प्रेसपर्यंत पोहोचत नाहीत. परंतु मित्रांनो, एक घटना latur जिल्ह्यामध्ये अशी घडलेली आहे की ज्यांचा एका आमदारामुळं प्रचंड मोठा फायदा झाला, त्यांचं आयुष्य बसलं, अशा लोकांनी एक प्रसिद्धी पत्रक रिंगणकडे आणून दिलं आणि रिंगणला आग्रह केला की आपण यावर बोललं पाहिजे आणि या आमच्या कामाचं कौतुक, ज्यांनी काम केलं त्यांचं कौतुक आपल्याकडून झालं पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त केली. ते प्रकरण काय आहे, ते आमदार कोण आहेत, ते कार्यकर्ते कोण आहेत, त्या विषयावर मी आज आज आपल्याशी बोलणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, आपल्याला एक गोष्ट मी पुन्हा पुन्हा क्लिअर करतोय, पुन्हा पुन्हा, की धोरणात्मक दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टीचा त्या हिंदुत्ववादी विचारसरणीचा, त्या संकुचित विचारसरणीचा मी सातत्याने विरोध करत आलोय आणि विरोध करीत राहणार आहे. याचा अर्थ असा नक्की नाही की या पार्टीमध्ये काम करणारे काही कार्यकर्ते जेव्हा जेव्हा चांगलं काम करतात त्यांच्या कामाची दखल सातत्याने Ringan घेत आलेला आहे. आपण हेही पाहिलं असेल की ausa जे latur जिल्ह्यामधला एक तालुका आहे तिथे abhimanyupawar नावाचे आमदार आहेत, जे की devendrafadnavis यांच्या फार ते जवळचे आमदार म्हणून ओळखले जातात आणि ते सातत्याने अशा काही कामं करतात वेगळी. आता तालुक्यात त्यांनी काय कामं केली, त्यांच्यामुळे तालुक्याचा विकास झाला का नाही झाला, हे सगळं उद्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये ठरणार आहे. त्यांनी विकास केला, अमुक केलं, तमुक केलं, अशी प्रचारकी थाटाची भाषा मीही वापरणार नाही. परंतु त्यांच्यामुळं दोनशे ब्याऐंशी मराठा तरुणांचं आयुष्य उभं राहिलं की जे कोलॅप्स झालेलं होतं. अगदी तांत्रिक कारणामुळं हे दोनशे ब्याऐंशी कुटुंब उद्ध्वस्त होण्याची शक्यता होती, परंतु abhimanyupawar यांनी ही दोनशे ब्याऐंशी कुटुंब आपल्या तत्परतेनं, आपल्या पाठपुराव्यानं, आपलं मंत्रालयात असलेलं वजन वापरून किंवा ज्यासाठी आमदार खासदार असतात, एखादी गोष्ट जर नियमात बसत नसेल तर ती व्यवस्थित नियमात बसून त्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी जर तो पुढे व्यक्ती येत असेल आणि त्या कुटुंबांचं कल्याण होत असेल तर त्यावर बोललं पाहिजे आणि त्याचं कौतुकही केलं पाहिजे. मित्रांनो, घटना दोन हजार एकोणीसची आहे. दोन हजार एकोणीस साली एक जाहिरात प्रसिद्ध झाली महावितरण कंपनीची आणि विद्युत सहाय्यक पदाची भरती करण्याचा निर्णय त्या जाहिरातीच्या माध्यमातून झालेला होता. आणि मग काय घडलं मित्रांनो, ती जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर परीक्षा झाली आणि परीक्षेचा निकाल येण्याच्या अगोदरच तात्कालीन सरकारने, त्यावेळच्या तत्कालीन सरकारने किंवा त्यावेळी जे आरक्षण दिलेलं होतं मराठा समाजाला एस ई बी सी मधून, हे आरक्षण रद्द झालं. आणि जाहिरात तर प्रसिद्ध झाली, निकाल येण्याच्या अगोदरच हे आरक्षण रद्द झालं. परंतु हे आरक्षण रद्द झाल्याच्या नंतर एसईबीसी कोट्यातून अर्ज भरलेल्या उमेदवारांना S E B C to E W S असं असा प्रवर्ग बदलण्याचे पर्याय देण्यात आलेले होते. आणि मग या सगळ्या उमेदवारांनी, जे की पात्र उमेदवार होते, ज्यांनी परीक्षा दिलेली होती, पात्र होते, अशा उमेदवारांनी आपला पर्याय बदललेला होता. एसईबीसीतून हे सर्व उमेदवार ई डब्ल्यू एस या प्रवर्गामध्ये त्यांनी ऍप्लिकेशन केलेली होती. परंतु ऐन वेळेला ऐन वेळेला निवड यादी जाहीर झाली आणि निवड यादी जाहीर झाल्यानंतर प्रवर्ग बदललेला संबंधित डिपार्टमेंटने मान्य केला नाही. बघा किती गंमत आहे ना, प्रवर्ग बदलायला सांगताय महावितरणच आणि मान्य करत नाही किंवा ते ग्राह्य धरत नाही बदललेला प्र प्रवर्ग. त्यामुळं या दोनशे ब्याऐंशी विद्यार्थ्यांचं किंवा तरुणांचं भविष्य टांगणीला लागलं पूर्णपणाने. आणि काहीही दोष नसताना पूर्णपणे हे सगळे विद्यार्थी नोकरीसाठी पात्र असताना त्यांना नियुक्त्या दिल्या गेल्या नाहीत. हे दोनशे ब्याऐंशी विद्यार्थी सतत मंत्रालयामध्ये या आमदाराकडून त्या आमदाराकडे, त्या मंत्र्याकडून त्या मंत्र्याकडे, अगदी विद्युत मंत्र्याकडे, मुख्यमंत्र्याकडे उपोषण करून, आंदोलन करून परेशान झाले, बेजार झाले, पण त्यांची दखल कोणी घेतली नाही. मग अशापैकी एका विद्यार्थ्याच्या डोक्यामध्ये असा विचार आला की आपण ausa चे आमदार abhimanyupawar याला एकदा भेटूया आणि त्यांच्या कानावर ही गोष्ट घालूया. तो विद्यार्थी जवळचा होता, latur चा होता, श्रीहरी खानापुरे या विद्यार्थ्याचं नाव पण आहे. आणि मग या विद्यार्थ्यांनी या दोनशे ब्याऐंशी लोकांना एकत्र करून आमदार abhimanyupawar यांची भेट घेतली आणि आमदार abhimanyupawar यांच्या कानावर ही गोष्ट घातली की साहेब, आमचा काही दोष नसताना अशा पद्धतीचा अन्याय आमच्यावर झालाय, तेव्हा आम्हाला नियुक्ती देण्यासाठी सरकारला आपण आपल्या माध्यमातून प्रयत्न करा. लोकसभा च्या अगोदरची ही घटना आहे, दोन हजार चोवीसची लोकसभाची अगोदरची घटना आहे. मग औशाच्या आमदारांचं एक वैशिष्ट्य आहे, मंत्रालयामध्ये सर्व विभागामध्ये सर्व डिपार्टमेंटमध्ये त्यांचं बऱ्यापैकी बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा चांगलं वजन आहे आणि देवेंद्र फडणवीसांच्या ते अतिशय जवळचे असल्यामुळे त्या वजनाला थोडी अधिक झळाळी सुद्धा मंत्रालयामध्ये आलेली आहे. ही गोष्ट खरी आहे, ही गोष्ट नाकारून चालत नाही. शिवाय विद्युत खातं हे devendrafadnavis यांच्याकडेच असल्यामुळे अभिमन्यू पवारांनी हा प्रस्ताव, हा विषय devendrafadnavis यांच्यापर्यंत नेला, त्यांच्यावर चर्चा केली, मिटिंगा लावल्या, संबंधित अधिकाऱ्यांबरोबर मिटिंगा लावल्या, कायदेशीर यामध्ये काय तरतुदी आहेत, काय करता येण्यासारखं आहे याचा सुद्धा सल्ला, विधी आणि न्याय विभागाचा सुद्धा सल्ला यामध्ये पूर्णपणाने घेतला आणि वारंवार पाठपुरावा करून या दोनशे ब्याऐंशी विद्यार्थ्यांना नियुक्त्या देण्याचा निर्णय सरकारच्या माध्यमातून घेण्यात आला. आता मग ह्या नियुक्त्या देताना सुद्धा अनेक अडचणी मधल्या काळामध्ये येऊन गेल्या, तरी सुद्धा अभिमन्यू पवारांनी त्याची त्याचा जो पाठपुरावा असतो, याला पाठपुरावा आपण म्हणतो, तो पाठपुरावा करणं सोडलं नाही आणि अगदी असा निर्णय सरकारने घेऊन या सर्व कर्मचाऱ्यांना किंवा या विद्यार्थ्यांना अधिकृतपणे नियुक्तीपत्र त्यांच्या हातात पडेपर्यंत अभिमन्यू पवारांनी या विषयाचा पाठपुरावा केला मित्रांनो. आणि या दोनशे ब्याऐंशी पैकी दोनशे एक्क्याऐंशी मुलांच्या हातामध्ये नियुक्तीपत्र पडली त्यांच्या पदावर, त्यांच्या नोकरीची, महावितरणच्या विद्युत सहाय्यक या पदावर या दोनशे एक्क्याऐंशी लोकांना प्रत्यक्षात नोकरी मिळाली. आणि ज्यांनी हे सगळं घडवून आणलं होतं ते श्रीहरी खानापुरे, त्याच बिचाऱ्याचं काम झालं नाही, काही तांत्रिक अडचणीमुळे ते काम अडलं, परंतु पुन्हा अभिमन्यू पवारांनी पाठपुरावा करून त्यांचंही काम केलं. अशा सगळ्या लोकांनी परवा latur जिल्ह्यातल्या ausa येथे अभिमन्यू पवारांच्या घरी जाऊन त्यांचं अभिनंदन केलं, त्यांचं स्वागत केलं, त्यांचे आभार व्यक्त केले आणि खास रिंगणचा टेलिफोन मिळवून, नंबर मिळवून ही सगळी मुलं रिंगणपर्यंत पोहोचली आणि त्यांनी सांगितले की अत्यंत महत्त्वाचं काम तुमच्या तालुक्यातल्या आमदारांनी केलेलं आहे किंवा औशाच्या आमदारांनी केलेलं आहे आणि या कामाची दखल रिंगणनी घेतली पाहिजे. खरं म्हणजे अशा चांगल्या कामाची दखल Ringan सातत्याने घेऊन आलेला आहे. विचारधारा काहीही असली किंवा राजकारण कुठल्याही पातळीवर कधीही गेलं असलं तरी चांगल्या कामाच्या पाठीशी राहणार, मग तो कुठल्या पक्षाचा आहे याला काही महत्त्व नसतं. काम हे काम असतं, ते चांगलं की वाईट हे दोनच ठरवायचं असतं आणि चांगल्या कामाच्या पाठीशी सातत्याने आपण उभं राहायचं असतं. औशाच्या आमदारांनी या दोनशे ब्याऐंशी तरुणांच्या आयुष्यामध्ये किंवा त्यांच्या जीवनाला एक नवी उभारी या माध्यमातून दिलेली आहे. अभिमन्यू पवारांनी या विद्यार्थ्यांची जर दखल घेतली नसती तर हे दोनशे ब्याऐंशी विद्यार्थ्यांचं आयुष्य अक्षरशः काय म्हणतो आपण त्याला की चुकीच्या मार्गानं जाऊ शकलं असतं, ते उद्ध्वस्त झालं असतं. हे विद्यार्थी हे अत्यंत बेचैन होते, त्यांच्या परिवारातले लोक अत्यंत बेचैन होते. मराठा समाजातले गरीब घराण्यातले ही सगळी शेतकऱ्यांची लेकरं कुठं तर आपल्याला दोन पैशाची नोकरी मिळेल कुठल्या तर डिपार्टमेंटमध्ये, आणि आपण इकडे तर आता पास झालोय, आपला नंबर लागेल, आपल्याला नियुक्तीपत्र आज ना उद्या मिळेल अशा आशेवर असलेले विद्यार्थी एकोणीस पासून चोवीस पर्यंत या दारातून त्या दारामध्ये भटकत राहिले आणि शेवटी अभिमन्यू पवारांचं घर त्यांना सापडलं. आणि अभिमन्यू पवारांनी सुद्धा हे विद्यार्थी आपल्या मतदारसंघातले आहेत का, ते मला मतदान करतील का, ते माझे पाहुणे रावळे आहेत का, ते किमान latur जिल्ह्यातले तरी आहेत का, असा विचार न करता महाराष्ट्रातले हे विद्यार्थी दोनशे ब्याऐंशी विद्यार्थी मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांची हे जे काम महत्वाचं होतं हे काम मार्गी लावलेलं आहे. त्यामुळं ausaचे आमदार abhimanyupawar अशा कामासाठी नेहमीच अभिनंदनास पात्र आहेत. हे विद्यार्थी तर घरी जाऊन त्यांचं अभिनंदन करताच आहेत, त्यांचे आभार व्यक्त करत आहेत, परंतु मी आज या चांगल्या कामाबद्दल abhimanyupawar यांचं अभिनंदन जरूर करतो. आणि महाराष्ट्रातल्या इतर आमदारांनी अशा पद्धतीनं लोकांची प्रामाणिकपणे कामे केली पाहिजेत. लोक जेव्हा आपल्याला निवडून देतात, लोक जेव्हा आपल्याला लोकप्रतिनिधी म्हणतात, लोक जेव्हा आपल्याला नेते म्हणतात, लोक जेव्हा आपल्याला अनेक पदव्याने वारंवार सन्मानित करत असतात किंवा अशा नेत्यांच्या वाढदिवसाला आपले प्रचंड मोठ्या शुभेच्छांची हारगुच्छ घेऊन त्या नेत्यांच्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी राहत असतात, अशा नेत्यांनी, अशा आमदारांनी, महाराष्ट्रातल्या अशा आमदारांनी गोरगरीब शेतकऱ्यांच्या लेकरांच्या पाठीशी सतत उभं राहिलं पाहिजे. ते कुठल्या जिल्ह्यातले आहेत, कुठल्या तालुक्यातले आहेत, ही गोष्ट अजिबात महत्वाची नाही, तर महाराष्ट्रातले हे आपले लेकरं आहेत, आपले विद्यार्थी आहेत, हे आपल्या शेतकऱ्यांची, गरीब शेतकऱ्यांची लेकरं आहेत आणि अशा लेकरांच्या पाठीशी आपण खंबीरपणानं उभं राहिलं पाहिजे. अशी भूमिका राज्यातल्या सर्व आमदारांनी घेतली पाहिजे. म्हणजे आपल्या हे Ringan जिथपर्यंत पोहोचेल, ज्या ज्या लोकांच्या पर्यंत पोहोचेल त्यांना मी विनंती करणार आहे की हे तुमच्या भागातल्या आमदाराला सुद्धा पाठवा आपण आवर्जून आणि त्यांना सांगा की हा ausaचा आमदार आपल्या मतदारसंघाचा विचार न करता, आपल्या जिल्ह्याचा विचार न करता महाराष्ट्रातल्या लोकांच्यासाठी आणि महत्वाच्या प्रश्नांसाठी पुढे येतो, त्यांचं काम करतो, त्यांना आधार देतो आणि त्यांचं उद्ध्वस्त होणारं आयुष्य वाचवतो. असंच काम आपल्या भागामध्ये सुद्धा झालं पाहिजे अशी विनंती आपण त्या त्या भागातल्या आमदारांना केली पाहिजे. आणि माझी पण सगळ्या आमदारांना विनंती असणार आहे, राजकारण राजकारणाच्या पातळीवर काय करायचं ते करा. तुम्ही चांगलं काम केलं तर निवडून येणार आहात, नाही केलं तर तुमचा पराभव होणार आहे, ही नाही की काय दगडावरची रेघ आहे. परंतु जेव्हा तुम्ही तुम्ही एखाद्या पदावर असता, आमदार असता, खासदार असता, मंत्री असता, तेव्हा गरिबांच्या प्रश्नाची नाळ तुटू देऊ नका. गरिबांना न्याय देण्यासाठी, या राज्यातल्या तरुणांना न्याय देण्यासाठी सतत पुढे या. जसा Latur जिल्ह्यातल्या ausa चा आमदार कशाचाही विचार न करता मराठा समाजातल्या ह्या दोनशे ब्याऐंशी विद्यार्थ्यांसाठी पुढे आला, तसं दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातल्या महाराष्ट्रातल्या सर्व आमदारांनी पुढे आलं पाहिजे, एवढीच मी त्यांना आज विनंती करतो. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.